नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. महाराष्ट्र रेन न्यूज. पुढील 4 ते 5 दिवस राज्यात सततधार पावसाचा इशारा. मध्य अरबी समुद्रात कोकण किनारपट्टीवर ठळक कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. याचबरोबर वाऱ्याची चक्राकार स्थिती आहे. याचाच परिणाम म्हणून कोकणासह दक्षिण, पश्चिम आणि मध्य महाराष्ट्रात पुढील 4 ते 5 दिवस सततधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात सध्या पावसाला पोषक वातावरण निर्माण झाले आहे. मागील 2-3 दिवसापासून अनेक भागात पावसाने जोरदार हजेरी लावली. कोकणातील काही ठिकाणी शुक्रवारीही मुसळधार पाऊस कोसळत होता. याच दरम्यान पूर्व मध्य अरबी समुद्रात कोकण किनारपट्टीवर ठळक कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. ही प्रणाली उत्तरेकडे सरकण्याची शक्यता असून त्याची तीव्रता आणखी वाढेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तसेच या प्रणालीमुळे कोकण किनारपट्टीपासून दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा, उत्तर तेलंगणा ते दक्षिण छत्तीसगडपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. या दोन्ही प्रणालीच्या प्रभावामुळे पुढील 4 ते 5 दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या कालावधीत काही भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस कोसळण्याची शक्यता आहे, तर काही भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मुंबईत शुक्रवारी अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला होता. मात्र दिवसभर उष्ण व दमट वातावरणामुळे मुंबईकर हैराण झाले होते. याच दरम्यान हवामान विभागाने शनिवारीही मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, परभणी, बीड, हिंगोली तसेच धाराशिव या शहरांमध्ये गडगडाटासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, नांदेड, लातूर, बुलढाणा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, कोल्हापूर, सातारा, सांगली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये हलक्या सरींचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.